गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. Saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व ऐतिहासिक व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून दोनशे पन्नास ते दोनशे साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यात असलेल्या आंबाघाटापासून जवळ असलेल्या मराठ्यांच्या रक्ताने पावन झालेल्या अशा ऐतिहासिक प्रसिद्ध पावनखिंडीत. आणि आज माझ्याबरोबर माझे मित्र आहेत, पण आहे विवेक.
हॅलो.
आणि त्याच्याच गाडीमधून आपण चाललो आहे. मागं आहे दीपक आणि इकडं आहे अमर. तर मग चला आपण आता ऐतिहासिक अशा पावनखिंडीचे सफर करू. रम्य अशा पावसाळी वातावरणात आम्ही सकाळी सहा वाजता पुण्याहून पुणे सातारा रस्त्यावरील नवीन कात्रज बोगद्यातून पावनखिंडीकडे निघालो. आम्ही सातारा, कराड, मलकापूर मार्गे आंबा घाटात जाणार असून तेथे असलेल्या आंबा रिसॉर्टमध्ये आज आम्ही राहणार आहोत व आज दुपारी पावनखिंडीत जाऊन पावनखिंडी बघणार आहोत. तर उद्या सकाळी तेथून जवळ असलेले निसर्गरम्य असे मार्लेश्वर पाहून संध्याकाळपर्यंत पुण्यात परत येणार आहोत. तुम्ही पुण्याहून पुणे रत्नागिरी एस टीने आंबा घाटात उतरून तेथून जीपने पावनखिंडीत जाऊ शकतात. आंबा घाटाजवळ पावनखिंडीत जाण्यासाठी जीपची सो सोय होऊ शकते किंवा तुम्ही पुणे कोल्हापूर मार्गे कोल्हापूरवरून पांढरपाणीवरून सुद्धा पावनखिंडीत जाऊ शकता. जर तुम्ही कोकणातून येणार असाल तर रत्नागिरीमधील रत्नागिरी कोल्हापूर एस टीने आंबा घाटात उतरून तेथून जीपने पावनखिंडीत जाऊ शकता.
खंबाटकी घाट चढून महाबळेश्वर फाट्यावरील हॉटेलमध्ये नाश्त्यासाठी थांबलो. गरमागरम कटवडा थालपीठ खाऊन पुढे निघालो. कराड क्रॉस केल्यावर पाच ते सहा किलोमीटर अंतरावर मलकापूर फाटा लागतो. त्या फाट्यावर उजवीकडे वळून मलकापूर रोडला लागलो. मलकापूरच्या जवळच या अशा बऱ्याच पवनचक्क्या दिसल्या. मलकापूरपासून पुढे जोरात पाऊस सुरू झाला. आम्ही साधारण दुपारी बारा वाजता आंबा घाटातील या आंबा रिसॉर्टवर पोहोचलो. या रिसॉर्टपासून आंबा घाट साधारणतः दोन ते तीन किलोमीटरवर आहे. हे रिसॉर्ट छान व मोठे आहे. या रिसॉर्टच्या रूम्स मोठ्या व प्रशस्त आहेत. या रिसॉर्टमध्ये असा स्विमिंग पूल पण आहे. या रिसॉर्टपासून पावनखिंड साधारणतः वीस किलोमीटर तर मार्लेश्वर साधारणतः वीस किलोमीटरवरच आहे. तुम्ही येथे मुक्काम करून दोन्ही करू शकता. आंबा घाटात बरीच रिसॉर्ट्स आहेत. आम्ही जेवण करून पावनखिंडीकडे जाण्यासाठी तयार झालो. मी आता आंबा घाटातील आंबा रिसॉर्टमध्ये आलेलो आहो. आम्ही सकाळी सहा वाजताच पुण्यावरून निघालो आहे आणि इथं साधारणतः बारा वाजता पोचले. आता आमचं जेवण वगैरे झालं आहे, थोडी विश्रांती झाली. आपण आता जाणार आहोत पहिल्यांदा पावनखिंडला आणि संध्याकाळी आपण इथं मुक्काम करणार आहोत आणि उद्या सकाळी आपण इथनं मार्लेश्वरला जाणार आहे. इथनं साधारणतः वीस किलोमीटर अंतरावर पावनखिंड आहे. तर पहिल्यांदा आपण आता पावनखिंडीत जाऊ आणि क्लायमेट इथलं जबरदस्त आहे, मस्त पाऊस पडतोय. बघू आता कसं काय शूट करता येईल पावसात. चला आता आपण पहिल्यांदा पावनखिंडीत जाऊ. हा सर्व परिसर मानोली वनक्षेत्रात येतो, त्यामुळे इथून पुढे जाण्यासाठी पन्नास रुपये टोल भरावा लागतो. तो भरून आम्ही पुढे निघालो. हा खाली दिसत आहे तो मानोली डॅम आहे. हा सर्व परिसर मानोली जंगलात येतो. या जंगलात गवे भरपूर आहेत, तसेच सांबर, हरण, कोल्हे, बिबटे पण आहेत, अनेक पक्षी आहेत. तुम्ही इथे अशा या जीपवर बसून सुद्धा या जंगलाची एक दिवसाची ट्रिप करू शकतात. त्यात तुम्हाला मानोली डॅम, वाघदरा, पावनखिंड, आंबाघाट दाखवले जातात. येथील सर्व रिसॉर्टमध्ये या गाड्यांची सोय होऊ शकते.
हा संपूर्ण रस्ता जंगलातून जातो. पावसाळा असल्यामुळे खूप अंधारून आले होते. हा संपूर्ण परिसर घाट रस्त्यासारखा आहे. पावसाळा असल्यामुळे दुपारीच अंधारून आलं होतं. इथले वातावरण रम्य, रमणीय, आनंददायी होते. हा संपूर्ण परिसर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला होता. पाऊस अधूनमधून येत होता व जात होता. अशा निसर्गरम्य परिसरात साधारणतः अर्धा ते पाऊण तासात आम्ही पावनखिंडीपाशी पोहोचलो. इथे गाडीच्या पार्किंगसाठी वीस रुपये तिकीट आहे. ते तिकीट काढून आम्ही पुढे निघालो. आता आपण पावनखिंडीच्या परिसरात पोहोचलो आहोत. पाऊस पण जोरात सुरू झालेला आहे. माझ्यासमोर जो बुरुज दिसत आहे व त्यावर ध्वजस्तंभ दिसत आहे तो नरवीर bajiprabhu deshpande व तसेच त्यांचे शूरवीर मावळे यांच्या स्मरणार्थ अलीकडच्या काळात बांधला आहे. चला आपण आता त्या ध्वजस्तंभाला मुजरा करून पुढे पावनखिंडीत उतरू. या बुरुजाच्या कडेने साधारणतः दोनशे ते अडीचशे पायऱ्या उतरून खाली पावनखिंडीत जावे लागते. चला आपण आता पावनखिंडीत जाऊ. या खिंडीचे पहिले नाव गोडखिंड होते. ती मराठ्यांच्या रक्ताने पावन झाली म्हणून तिला पावनखिंड असे नाव पडले. ही खिंड दोन डोंगरांच्या मध्ये आहे. आता आपण पावनखिंडीच्या एकदम जवळ येऊन पोचलो आहोत. समोर खाली पावनखिंड दिसत आहे. या पावनखिंडीत chhatrapati shivaji महाराजांसाठी, स्वराज्यासाठी ज्या ज्ञात व अज्ञात वीर मावळ्यांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले, आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्वांच्या स्मरणार्थ इथे एक शौर्यस्तंभ उभारण्यात आला आहे. चला आपण तो आता शौर्यस्तंभ पाहू व त्याच्या पुढे नतमस्तक होऊ व नंतर खाली खिंडीत उतरू.
येताय का तुम्ही? चला जाऊ आपण.
चला जाऊ आपण, चला.
खिंडीमध्ये खाली उतरण्यासाठी अशा लोखंडी शिड्या लावलेल्या आहेत. आम्ही या लोखंडी शिडीने पावनखिंडीत पोहोचलो. पाऊस पडत असल्यामुळे खिंडीत हे पाणी जोरात खाली पडत आहे. हीच ती ऐतिहासिक पावनखिंड. याच खिंडीत नरवीर baji prabhu व बांदल सेना यांना वीरमरण आले व त्यांच्या रक्ताने ही घोडखिंड पावनखिंड झाली. याच पावनखिंडीतील कडे कपाऱ्या, डोंगर दऱ्या वीर बाजीप्रभूंचे शौर्य सांगत आहे. याच पावनखिंडीत बांदल सेनेच्या तलवारींचा खनखनाट ऐकू येत आहे. याच पावनखिंडीत मराठे द्वेषाने शर्थीने लढले, गनिमांना कापून काढले, अनेक धारातीर्थी पडले. या लढाईत bajiprabhu deshpande व अनेक वीर मावळ्यांना वीरमरण आले. धन्य धन्य ते baji prabhu, धन्य धन्य ते वीर मावळे. इतिहास हा केवळ सांगण्यातून, दाखवण्यातून किंवा ऐकण्यातून कळत नसतो, तो प्रत्यक्ष अनुभवायला लागतो. त्यामुळे तुम्ही सर्वजण या ऐतिहासिक पावनखिंडीत येऊन त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेताल, त्यात मला काही शंका नाही.
chhatrapati shivaji maharaj
जय. याच नोटवर मी आता थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा व तसेच नवनवीन गडकिल्ल्यांचे व ट्रॅव्हल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या Saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय. हर हर महादेव.